आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील फर्नांडिसवाडी येथे गुरुवार तारीख 10 जुलै रोजी पहाटे झालेल्या गोळीबार प्रकरणी गुंडाविरोधी पथकाने एकाला अटक केली आहे. इर्शाद मोहम्मद अली चौधरी, वय 29, राहणार एव्हर स्वीट अपार्टमेंट, रजा कॉलनी, देवळाली गाव असे संशयितांचे नाव आहे. दोन गावठी कट्ट्यांसह मोबाईल व स्विफ्ट कार MH 15 DC 7099 असा 3,30,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. घटनेनंतर गुंडा विरोधी पथक शहरात संशयितांचा शोध घेत असताना प्रभारी सहाय्यक निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, अक्षय गांगुडे, गणेश भागवत, कल्पेश जाधव यांच्या पथकाला काच फुटलेली कार जेल रोड परिसरात दिसली. पथक कारजवळ गेले असता संशयित इर्शाद चौधरी मिळून आला. कारमधून गोळीबार झालेली एक पुंगळी, गावठी कट्टा मिळून आला. संशयिताला अटक करीत उपनगर पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. तर शहर गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने संशयित सैबाज आरिफ पिरजादे, वय 21, राहणार हरिमंदिर सोसायटी, द्वारका व विधी संघर्षित बालक अंबड पोलिसांनी संशयित सनी उर्फ टक्या रावसाहेब पगारे, राहणार जेतवन नगर, जय भवानी रोड, नाशिक रोड यास अटक केली. तर युनिट 2चे पथक परिसरातील CCTVनुसार संशयितांचा शोध घेत आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.